लक्ष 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 लक्ष.
रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांना निवेदन देण्यात आले. दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांना निवेदन देण्यात आले. रिक्षा चालक मालक संघटनेच्या मते वृत्तवाहिनीवर रिक्षा चालकांबाबत केलेल्या अपप्रचारामुळे त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. संघटनेने स्पष्ट केलं की पेड दर्शन आणि रिक्षा चालक मालक यांचा कोणताही संबंध नाही, तरी काही ट्रस्टींनी खोटी बदनामी केली आहे. संघटनेच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणावं, तसेच रिक्षा चालक मालकांची माफी मागावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. संघटनेने इशारा दिला की जर योग्य ती कारवाई करण्यात आली नाही तर रिक्षा चालक मालक तीव्र आंदोलन करतील. या संदर्भात रिक्षा चालक मालकांनी देवस्थान ट्रस्टकडे कॅमेरा फुटेज एंट्री गेटवर तपासावे आणि इतर पुरावे तपासण्याची मागणी केली आहे. संघटनेने आपल्या मतांची आणि मागण्यांची ठाम भूमिका घेतली असून पुढील कारवाईसाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
निषेध केला पाहिजे. आणि आत्ता आपण या ठिकाणी आपले रिक्षा चालकाचे पदाधिकारी त्यांनी त्र्यंबकेश्वर देवस्थानला हे जाऊन निवेदन देऊन आपण सर्वांनी बाहेर शिस्तीमध्ये उभं राहायचं आहे आणि त्यांचा एखादा प्रमुख बोलावून घ्यायचा आणि त्याच्याकडे निवेदन द्यायचं, कारण सी सी टी व्हीमध्ये कॅमेऱ्यामध्ये रिक्षावाले आत घुसले अशा पद्धतीचे गुन्हे खोटं नाटक काही हे करू शकतात. त्याच्यासाठी सगळ्यांनी बाहेर शांततेने उभं राहायचं, हे निवेदन द्यायचं आणि रिक्षा चालकाची जी बदनामी केली त्याची माफी मागावी अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी तुम्ही जे पदाधिकारी त्यांनी जाऊन निवेदन द्यावं आणि हेच या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांनी असंच संघटित राहून भले एखाद्या वेळा काही वेळा व्ही आय पी लोक येतात त्यावेळेस मी तुमच्यासारखे रिक्षा चालक सगळे सहकार्य करत्या, बाजूला रिक्षा घेतात, त्यांनाही जागा करून द्या, त्या कुठं आरडावी होत नाही. तर आपण सगळ्यांनी आता त्या ठिकाणी जाऊन देवस्थानला निवेदन द्यायचं आहे. निवेदन देताना शांतचित्ताने जायचं आहे, कारण आपण सगळे गावकरी आहोत, आपले सगळे एकमेकाशी संबंध आहे. तर तिथं जाऊन निवेदन द्यायचं आणि निवेदन दिल्यानंतर त्यांच्याकडून ओसी घ्या, त्यांनी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही तर मग पुढील आंदोलनामध्ये तुमच्याबरोबर आम्ही सुद्धा सगळे सामील होऊ.
हेच या ठिकाणी सांगतो आणि आमचे दोन शब्द संपवतो.
मी नाशिक रोड रिक्षा चालक मालक संघटना नालंदा संघटनेचा अध्यक्ष विजय नाना पवार. मी त्र्यंबकेश्वरमधील ट्रस्टी यांना महोदय साहेबांना अशी विनंती करतो का सर, आम्हाला आम्ही रिक्षा चालक जे या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी येतो, सदरील ही जी घटना जी काल जीवितासच्या माध्यमातून घडलेली आहे आणि आपण ट्रस्टी लोकांनी जी ही जी घटना निदर्शन करून पूर्ण मा बातमीच्या माहितीद्वारे कळलेली का रिक्षा चालक हे इथं गैरव्यवहाराचे प्रकार करतात. सर, मी आपणास अशी विनंती करतो, आमचा रिक्षा चालक कुठलाही अशा प्रकारे अशी कुठलीही घटना आम्ही करत नसतो, कारण की आम्ही एक साधारण रिक्षा चालक म्हणून आमचा उदरनिर्वाह उदरनिर्वाह करण्यासाठी आम्ही इथे येत असतो. त्र्यंबकेश्वरमधील रिक्षा चालक हे आपल्या उदरनिर्वाहासाठी करतात आणि कुठला हा एक ग्रामस्थ असा आहे का आपल्या मंदिराची कुठेतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न होईल असा कुठलाही रिक्षा चालक हा गैरव्यवहार प्रकार करणार नाही. मी महोदय त्र्यंबकेश्वर ट्रस्ट यांना अशी विनंती करतो की जे जे आपण काही बिनबुडीचे आरोप जे रिक्षा चालकावर लावलेले ते खोटी खोटे आरोप असे लावलेले, तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी निवेदन करावे व रिक्षा चालकांची जाहीर माफी मागावी, अन्यथा आम्ही नाशिकमधील नाशिक रोडमधील रिक्षा चालक असेल किंवा त्र्यंबकेश्वर रिक्षा चालकमधील रिक्षा चालक असतील, आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येऊ. मी तुम्हाला एवढाच इशारा देतो आणि थांबतो.
जे काही कालच्या न्यूजला दाखवलेले की रिक्षावाले इथं खटले करतात किंवा काही गोष्टी करतात, तर आम्ही ट्रस्टींना एवढंच म्हणतो की तुम्ही सिद्ध करा, त्यापर्यंत आम्हाला आमच्यावर आरोप करू नका. जे सिद्ध असेल ते तुम्ही सिद्ध दाखवा, असे कोणत्याही बिनबुडाचे आरोप करू नका, हीच आम्हाला विनंती. आणि जो तुम्ही जोपर्यंत आमची जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन चालू ठेवणार आहे.
रिक्षा चालक मालक संघटनेचा अध्यक्ष. आमच्यावर जे देवस्थान ट्रस्टतर्फे ज्या ट्रस्टींनी जे बिनबुडाचे आरोप केले आहेत ते आम्हाला मंजूर नाही आहेत. तर आमची एवढी मागणी आहे तुमच्या देवस्थानकडे की जे कोणी याच्यात इन्वॉल्व असतील त्यांची चौकशी करावी. सदर आम्ही कोणाचे नाव घेत नाही, पण देवस्थानतर्फे सगळा कार काळा कारभार होतो आहे, त्यांची सर्वांनी चौकशी करावी. आमच्या आमच्या रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे आम्ही निवेदन देतो आहे. धन्यवाद.
हां, माझे नाव मनोहर प्रभाकर दशपुत्रे. मी चालक मालक संघटना त्र्यंबकेश्वरचा सदस्य असून काल जे चोवीस जी चोवीस तासला जी न्यूज आली, येथील एका ट्रस्टीने जी बाईट दिलेली आहे की इथे रिक्षा चालक हे भाविकांना घेऊन आणि डायरेक्टली दर्शन करतात, याच्याशी आमचा काही एक संबंध नाही आहे. का याच्याशी जे संबंध असेल जे त्याच्यावर जरूर कार कारवाई करावी. काय पण आम्ही जे रिक्षा चालक चा रिक्षा चालवून आम्ही जे कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो याच्या ब.
लक्ष न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.